चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला सोमवारी कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि सोमवारी मार्केट कसं राहू शकतं. ह्याच्या आधी आपण ज्या पद्धतीने प्रेडिक्शन केले त्या पद्धतीने तर निफ्टी बँक निफ्टी प्रॉपर आणि हंड्रेड पर्सेंट असं वर्किंग केलेलं आहे. आता आपण जे मंडेसाठी वर्किंग करणार आहे ते मंडे पण तसंच वर्किंग करेल किंवा आपण जसं सांगाल त्याच पद्धतीने निफ्टी राहायला पाहिजे. तसं म्हटलं तर बावीस हजार दोनशे एक्क्याऐंशी हा एक स्ट्रॉंग सपोर्ट झोन आहे. मार्केटला ऑलरेडी त्यांना सपोर्ट घेतलेला आहे. तुमचं जे टार्गेट येणार ते बावीस तीनशे अठ्ठ्याण्णव येणार आहे. ह्या दरम्यान फक्त आपल्याला ट्रेडिंगला बसायचं नाही. बावीस चारशे सेहेचाळीस क्रॉस केलं तर बावीस पाचशे सतरा ह्या टार्गेटसाठी तुम्ही जर असं बसू शकता. बावीस पाचशे सतरा किंवा बावीस पाचशे सात हे तुम्ही टार्गेट त्या दरम्यान धरू शकता. जर समजा ह्याच्या पण वरतीचं मार्केट जात असेल तर तुम्हाला उद्या मी लाईव्हमध्ये सॉरी सोमवारी तुम्हाला त्या दिवशी लाईव्हमध्ये मी तुम्हाला मेन्शन करून देईन की ह्याच्यावरती टार्गेट काय येणार आहे. आता हे टार्गेट आपल्याला हॅडच राहू दे, आपण परत खाली येऊया. आता ह्या दरम्यान बघा, जर समजा मार्केटनं फ्लॅट ओपन होऊन जर तसं केलं तरच आपण कॉलला एंट्री घेणार आहोत. जर समजा अगेन्स्ट वर्किंग केलं, बावीस दोनशे एक्क्याऐंशी जर खालीच ओपन झालं तर तुम्ही बावीस दोनशे अठ्ठेचाळीसच्या खाली पुटला विचार करायचा. बावीस एकशे शहाऐंशी हे टार्गेट, बावीस एकशे एकाहत्तर नंतर बावीस हजार एकशे आठ आणि बावीस हजार अठ्ठेचाळीस हे त्याचं टार्गेट येणार आहे. आपण या टार्गेटसाठी वेट करत राहायचं आहे. बावीस हजार अठ्ठेचाळीस नंतर डायरेक्ट एकवीस नऊशे चोवीस. आपल्याला जर कॉलला बसायचं म्हटलं तर एक बावीस हजार एकशे शहाऐंशी या दरम्यान तुम्ही कॉलला एंट्री घेऊ शकता आणि आता ह्या दरम्यानच्या खाली आपण पुढचाच विचार करणार आहोत. त्यानंतर आपण बँक निफ्टीमध्ये बघूया. बँक निफ्टीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वर्किंग करायचं किंवा बँक निफ्टी आपल्याला कुठल्या साईडला चांगली रॅली देऊ शकते. बँक निफ्टीमध्ये जर आता बघितलं तर बँक निफ्टी एक रेजिस्टन्स झोनला आहे. हा बँक निफ्टीमधला एक नो ट्रेडिंग झोन आहे. सत्तेचाळीस तीनशे अकरा ते सत्तेचाळीस पाचशे तीन ह्या झोनला आपण ट्रेडिंग करायचं नाही. एकतर मार्केट सेहेचाळीस नऊशे सेहेचाळीस जर क्रॉस केलं, एकोणपन्नास जर क्रॉस केलं तर ह्या दरम्यान तुम्ही परत पुटला एंट्री घेऊ शकता. म्हणजे परत इथं बाय पुटला केलं तरी पण काय हरकत नाही. फक्त त्या दरम्यान तुम्हाला जसं स्टॉक्स बघावे लागणार आहेत, H D F C, I C I C आणि ॲक्सिस ह्या दरम्यान पुटला बसू शकता. जर समजा गॅप ओपन केला आणि जर सत्तेचाळीस पाचशे तीन क्रॉस केला तर मग तुम्ही इथं कॉलला बसा. सत्तेचाळीस आठशे तीन अठ्ठेचाळीस हजार एकशे अठ्ठावन्न हे त्याचं टार्गेट येणार आहे. आपण मार्केटमध्ये दोन्ही पद्धतीने वर्किंग करायचं आहे. ज्या लेवलला येईल त्या लेवलला आपण कॉल किंवा पुट असंच वर्किंग करत राहाय राहायचं आहे. आपण जर आपल्या मनाचा जर विचार केला तर ह्या मार्केटमध्ये तुम्हाला कधीच सक्सेस मिळणार नाही. मार्केट जे म्हणाल त्याच पद्धतीने आपण विचार केला तरच आपल्याला ह्यात सक्सेस होण्याचे चान्सेस असतात. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आणि अशाच आपल्या कन्सेप्टसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.